नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, कशात तुम्ही सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल. तर मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आपल्या मराठी माणसाला आर्थिकदृष्ट्या साक्षर बनवण्यासाठी आणि शेअर मार्केटच्या अशाच नवनवीन अपडेट देण्यासाठी आपण एक चॅनल ह्या ठिकाणी बनवलेलं आहे. सो तुम्हाला मी विनंती करतो की सध्या तुमच्या सपोर्टची मला खूपच जास्त ह्या ठिकाणी गरज आहे. सो जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या जास्तीत जास्त मराठी लोकांना शेअर मार्केटचं ज्ञान मिळेल आणि शेअर मार्केटच्या नवीन नवीन अपडेट्स डेली बेसिसवर त्यांना मिळत राहतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑल ओव्हर मार्केट काय होतं ते आपण पाहूया आणि त्याचसोबत एक इम्पॉर्टंट अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत, जे एका स्टॉकमध्ये ह्या ठिकाणी आलेला आहे. सो चला मित्रांनो, कशाला जास्त वेळ दौडायचा, डायरेक्टली आपण सरळ व्हिडिओची ह्या ठिकाणी सुरुवात करूया. सो सर्वप्रथम चर्चा करूया निफ्टीची. 23,567ची ह्या ठिकाणी क्लोजिंग आहे. 51 पॉईंटने तेजीने ह्या ठिकाणी निफ्टी आज ह्या ठिकाणी क्लोज होताना दिसलेला आहे. इनिशियल स्टेजवर निफ्टीने थोडासा डाऊनफॉल दाखवला, पण पुन्हा एकदा काय केली, ह्या जे काही डाऊनफॉल झाला होता त्याची सगळी रिकव्हरी इंट्राडेमध्ये केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो पाहू शकता बँक निफ्टी 51,783ची क्लोजिंग, 385 पॉईंटने तेजीने ह्या ठिकाणी बँक निफ्टी बंद होताना दिसला. आणि सुरुवातीच्या सेशनमध्ये थोडासा बँक निफ्टी निगेटिव्ह होता, बट जसजसं सेशन ह्या ठिकाणी पुढे जात गेलं तसतसं काय झालं, बँक निफ्टीने सगळीच्या सगळी ह्या ठिकाणी काय केली, जी काही करेक्शन होती त्याची रिकव्हरी ह्या ठिकाणी केली. सो ऑल ओव्हर तुम्ही म्हणू शकता की मार्केट जे होतं ते पॉझिटिव्ह साईडवेज होतं असं तुम्ही म्हणू शकता, कारण मोमेंटम खूप जास्त स्ट्रॉंग नव्हतं आणि मोमेंटम जे आहे ते खूप जास्त निगेटिव्हही नव्हतं या ठिकाणी. सो साईडवेज मोमेंटम होता आणि पॉझिटिव्ह मोमेंटम होतं, म्हणजे एक साईडवेज पॉझिटिव्ह मोमेंट होतं असं तुम्ही म्हणू शकता. सो मार्केटमध्ये काही जास्त उलाढाल झाली असं तरी आपल्याला ह्या ठिकाणी काही दिसलेलं नाही आहे. Okay, obviously market life time हायवरती आहे आणि मार्केट कन्सॉलिडेट करणारच आहे. कदाचित इथून खूप ड्रास्टिक फॉल ह्या ठिकाणी होऊ शकतो आणि ह्याची सुरुवातसुद्धा मित्रांनो झालेली आहे PSU बँक्सपासून किंवा जे काही PSU stocks आहेत त्यांच्यापासून ह्या ठिकाणी काय झालेली सुरुवात आपल्याला झालेली आहे. बरेचसे डिफेन्स स्टॉक्स वगैरे आता ह्या ठिकाणी मंदी दाखवायला चालू केलेले आहे. ओके, सो सुरुवात ह्याची PSUपासून झालेली आहे. आता ह्याची जी काही गळती आहे ती वाढते आहे, काही गळती इथेच थांबवली जाते, ते आपण आता येत्या काही व्हिडिओजमध्ये आपल्याला पाहायला मिळेलच. ओके, सो चला मित्रांनो, आता आपण पाहूया जे काही इम्पॉर्टंट अपडेट आहे त्याबद्दल माहिती. सॅफायर फूड्स इंडिया लिमिटेड ह्याबद्दल एक इम्पॉर्टंट अपडेट आलेला आहे. ह्याने काय केलेलं आहे, स्टॉक स्प्लिट केलेला आहे. 1:5 ह्या प्रपोर्शनमध्ये स्टॉक काय केला गेलेला आहे, स्प्लिट ह्या ठिकाणी केलेला आहे. अर्थातच जी काय रेकॉर्ड डेट आहे ती अद्यापपर्यंत ह्या ठिकाणी अनाऊन्स झालेली नाही आहे. जशी ती अनाऊन्स होईल मी तुम्हाला नक्कीच ह्या ठिकाणी कळवेल किंवा गुगलवर जाऊन तुम्ही सिम्पली सर्च करू शकता. सो मित्रांनो, कंपनीच्या मॅनेजमेंटने काय केलेलं आहे, 1:5चा जो काही स्प्लिट आहे तो देण्याचं ह्या ठिकाणी आव्हान केलेलं आहे. 1577 रुपये ह्या ठिकाणी प्राईज आहे. म्हणजे जर आत्ता जर तुम्ही हा स्टॉक बाय केला तर जो काही त्याचा स्प्लिट आहे तो झाल्यानंतर तुम्हाला ह्याचे 5 स्टॉक्स मिळतील, एका स्टॉकचे 5 स्टॉक्स मिळतील आणि अर्थातच जे प्राईज आहे ते सुद्धा ॲडजस्ट होईल. म्हणजेच एक साधारणतः एका स्टॉकचं जे काही प्राईज आहे ते साधारणतः होईल 300 रुपये. मी एक राऊंड फिगर ह्या ठिकाणी पकडतो आहे, प्राईज वर खाली होईल त्यानुसार हे ॲडजस्ट होणार आहे. अर्थातच व्हॅल्यू तुमची सेम राहील, फक्त स्टॉकची संख्या या ठिकाणी वाढणार आहे. ओके, सो जर ह्या स्प्लिटचा जर तुम्हाला मित्रांनो फायदा घ्यायचा असेल, सो रेकॉर्ड डेटच्या आधी तुम्हाला काय करावं लागेल, हे स्टॉक ह्या ठिकाणी बाय करावे लागतील. आता रेकॉर्ड डेट काय आहे ते आपल्याला थोड्या दिवसात ह्या ठिकाणी कळेलच. पण मित्रांनो, आता आपण ह्याच्या फंडामेंटल्सविषयी चर्चा करूया, कारण फक्त स्प्लिट मिळतोय म्हणून आपण स्टॉक घेऊन उपयोग नाही आहे. लॉंग टर्ममध्ये जर आपल्याला त्यामध्ये प्रॉफिट हवा आहे तर स्टॉक फंडामेंटली स्ट्रॉंग हवा. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी पाहू शकता की स्टॉक नेमका ज्या कंपनीचा स्टॉक आहे ती कंपनी काय करते. सो मित्रांनो, ही काय आहे, एक यम फूड फ्रँचायझी आहे. ठीक आहे, इंडियामधली सगळ्यात मोठी यम फूड फ्रँचायझी ही आहे. आणि ह्यामध्ये काय करते ही कंपनी बघा, 700पेक्षा जास्त KFC restaurants, Pizza Hut, Taco Bell, okay, यांसारखे जे काही फास्ट फूड रेस्टॉरंट्स आहेत त्यांना चालवण्याचं काम ही कंपनी करते आणि इंडियाची सगळ्यात मोठी रेस्टॉरंट ऑपरेटिंग कंपनी म्हणून ह्याला ओळखलं जातं. सो ह्या ठिकाणी 10,000 कोटी मार्केट कॅपिटलायझेशन आहे आणि PE बघा 193चा PE आहे, म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशो खूप जास्त हाय आहे. म्हणजे 1 रुपया जर तुम्हाला मिळवायचा असेल सो तुम्हाला 193 रुपये इन्व्हेस्ट करावे लागतील. सो इन्व्हेस्टमेंट खूप मोठे आहे, रिटर्न फार कमी आहे. सो हे काही मित्रांनो व्हॅल्युएशन बरोबर मला वाटत नाही आहे. करंट प्राईस 1576 आणि 210 रुपये बुक व्हॅल्यू, म्हणजे रिअल व्हॅल्यू 210 रुपये आहे. आणि ज्या गोष्टीची रिअल व्हॅल्यू 210 रुपये आहे ती गोष्ट 1576 रुपयाला मार्केटमध्ये विकली जाते. सो बुक व्हॅल्यू खूप जास्त आहे मित्रांनो. म्हणजे स्टॉक जर बघितलात मित्रांनो तर ऑल ओव्हर काय खूप जास्त ह्या ठिकाणी ओव्हर व्हॅल्यूड आहे असं आपणाला स्पष्टपणे ह्या ठिकाणी दिसतंय. तरी पण आपण आणखीन बाबी पाहूया ह्या ठिकाणी. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ह्याच्या ज्या काही सेल्स आहेत PNLमध्ये 2018मध्ये 957 कोटी सेल्स आणि त्यानंतर 2594 करोड सेल्स. अर्थातच सेल्स आपल्याला थोडीशी ह्या ठिकाणी वाढताना दिसलेली आहे. म्हणजे सेल्स जी आहे ती साधारणतः ह्या ठिकाणी कितीने वाढलेली आहे, एक साधारणतः 2.5 पटीने सेल्स ह्या ठिकाणी वाढलेली आहे. पण त्या अगेन जर तुम्ही प्रॉफिट्स बघितले 2018 ते 2021पर्यंत कंपनीने कंटिन्युअस ह्या ठिकाणी लॉसेस बेअर केलेले आहेत. आत्ता कुठे कंपनी जरा मित्रांनो काय आलेले आहे, प्रॉफिटमध्ये आलेले आहे. 2024मध्ये अद्यापपर्यंत कंपनीने जे प्रॉफिट्स केलेले आहेत ते 52 करोड रुपयांचे प्रॉफिट्स ह्या ठिकाणी केलेले आहेत. म्हणजे प्रॉफिट जे आहे ते काही जास्त खास प्रॉफिट्स आहेत असं तरी मला ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. आता आपण विचार करूया मित्रांनो बॅलन्स शीटचा. तर ह्या ठिकाणी पाहू शकता रिझर्व्स कंपनीकडे खूप चांगले आहेत, 1275 कोटींचे रिझर्व्स आहेत. म्हणजे कंपनी आधीपासून काय करत आलेली आहे, ह्या ठिकाणी रिझर्व्स चांगल्या पद्धतीने मेंटेन करत आलेले आहे. बॉरोइंग जर मित्रांनो पाहिलेत 1164 करोडचे बॉरोइंग्स आहेत. ओके, कंपनीवर बघा 2018मध्ये 31 करोडचं लोन होतं आणि आत्ता 1100 कितीचं साधारणतः 64 करोडचं लोन ह्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे लोन किती पटीने वाढले आता ह्याचा अंदाजा तुम्हीच लावा. बट सेल्स आणि प्रॉफिट जर तुम्ही म्हणालात तर त्या पटीने वाढताना आपल्याला दिसलेले नाही आहेत. कंपनीकडे अर्थातच हेल्दी रिझर्व्स आहेत, पण ह्या एका मुद्द्यावर आपण हा स्टॉक बाय करू शकत नाही. ओके, प्रमोटरची होल्डिंग बघा मित्रांनो, मला ही खूप जास्त खटकली. 2021 साली 51.26% प्रमोटरची होल्डिंग आणि आत्ता पाहू शकता 30.84% प्रमोटरची होल्डिंग ह्या ठिकाणी राहिलेली आहे. म्हणजे जसजशी कंपनीचे फंडामेंटल्स खराब होत गेले प्रमोटर्सने आपली होल्डिंगसुद्धा ह्या ठिकाणी घटवणं ह्या ठिकाणी चालू केलं. FIs आणि DIsने ह्या ठिकाणी खूप माल भरलेला आहे असं आपल्याला दिसतंय मित्रांनो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, FIs आणि DIs जे असतात मित्रांनो ते टेम्पररी प्लेअर असतात. ते आपल्या होल्डिंग्स काय करत असतात मित्रांनो ह्या ठिकाणी फिरवत राहत असतात. सो त्याविषयी आपण जास्त विश्वास ठेवू शकत नाही, जास्त रिलाय करू शकत नाही. आणि FIs आणि DIsमध्ये मित्रांनो नेमक्या कोणी ह्याच्यामध्ये बाईंग केलेली आहे ते सुद्धा आपल्याला कळणं फार जास्त गरजेचं आहे. कदाचित बऱ्याच वेळेला जे काही FIs DIs असतात ते मॅनिप्युलेटसुद्धा करतात स्टॉक्सना. सो प्रमोटर होल्डिंग आणि इतर ज्या काही बाबी आहेत त्याच्यावर आपण जास्त लक्ष ह्या ठिकाणी आपण ठेवायला हवं, कारण FIs जे आहे ते बाहेरचे लोक आहेत आणि जे काही बाहेरचे लोक आहेत ते फेक कंपन्या बनवूनसुद्धा बऱ्याच वेळेला स्टॉकचं प्राईस ह्या ठिकाणी काय करतात, मॅनिप्युलेट करतात. जसं की अदानीच्या केसमध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं होतं की बऱ्याच शेल कंपन्यांनी अदानीमध्ये इन्व्हेस्ट करून त्यांचे स्टॉक प्राईस ह्या ठिकाणी हाईक केलेले होते. सो फंडामेंटल पूर्णच खराब आहेत असं मी म्हणणार नाही मित्रांनो, पण फंडामेंटल खूप जास्त अट्रॅक्टिव्ह आहेत असे सुद्धा मी म्हणणार नाही. आणि फंडामेंटल्स आणि जे काही प्राईस आहे ते मॅच ह्या ठिकाणी करत नाही आहे. सो हा जर स्टॉक तुम्ही बाय करणार असाल तो खूप जास्त रिस्की हा गेम होईल असं मला ह्या ठिकाणी वाटतं. सो बाय करणार असाल सो तुमच्या रिस्कवर बाय करू शकता. ही कोणती बाईंग रिकमेंडेशन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो मित्रांनो, I hope की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.